असं वाटतं की नगरपालिका आणि नगरपंचायतीचे, नगर परिषदेचे निवडणुकीचे निकाल जे लागलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती महायुतीला जे यश या ठिकाणी प्राप्त झालेलं आहे, मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या जनतेने महाविकास आघाडीला एक चपराक या माध्यमातून दिलेली आहे की या महाराष्ट्राच्या जनतेने जो महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कौल दिला होता, त्या कौलाचा अपमान जो महाविकास आघाडीने, काँग्रेस पार्टीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट आणि उबाठाने केला आणि या ठिकाणी वोट चोरी झाली, या ठिकाणी ईव्हीएम मध्ये घपला होता, अशा प्रकारचे आरोप जे त्यांनी केले त्या आरोपांना उत्तर या महाराष्ट्राच्या जनतेने दिलेलं आहे. आणि महाराष्ट्राच्या जनतेने यांना सांगितलंय की होय, आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला मतदान केलं होतं, होय आम्ही भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला पुन्हा एकदा मतदान करतोय. आणि ज्या प्रकारे गेल्या 11 वर्षामधल्या 7.5 वर्षामध्ये महायुतीच्या सरकारने ज्या प्रकारे या महाराष्ट्रामध्ये विकास घडवून आणला, गेल्या एक वर्षामध्ये ज्या प्रकारे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्राच्या विकासाची गाथा पुढे नेण्याचं काम ज्या प्रकारे केलं, या महाराष्ट्रामध्ये समाजामध्ये उभ्या असलेल्या शेवटच्या माणसाची सेवा ज्या प्रकारे हे महायुतीचं सरकार करतंय, महायुतीच्या कामांनी आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी च्या कामांनी प्रभावित होऊन महाराष्ट्राच्या जनतेने पुन्हा एकदा आपला कौल हा महायुतीच्या बाजूने दिलेला आहे आणि विरोधकांना एक चपराक या निवडणुकीच्या निकालाच्या माध्यमातून दिलेली आहे.